Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
संजय गांधी योजनेच्या पेन्शनधारकांचे ठिय्या आंदोलन, 15 जुलैपर्यंत निर्णय न झाल्यास धरणे आंदोलनाचा इशारा. मागील 5-6 महिन्यांपासून संजय गांधी निराधार योजना व तत्सम योजनांतर्गत पेन्शन मिळत नसल्याने वृद्ध, निराधार, विधवा, दिव्यांग पेन्शनधारक संतप्त झाले असून त्यांनी संजय गांधी योजना कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. ऑनलाईन प्रक्रियेत अडथळे आणि DBT प्रणालीतील त्रुटीमुळे अनेक लाभार्थ्यांना वेळेवर पेन्शन मिळत नाही. त्यामुळे लाभार्थ्यांना आपली पेन्शन कोणत्या बँकेत जमा झाली किंवा आलीच नाही तर का आली नाही याबाबत कोणतीही स्पष्ट माहिती मिळत नाही. परिणामी वृद्ध, अपंग, विधवा महिलांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील वृद्ध, निराधार, विधवा, दिव्यांग पेन्शनधारक संघटनेने 8 दिवसापूर्वी अप्पर तहसीलदार कार्यालयात निवेदन दिले होते. मात्र अद्याप प्रश्न निकाली न लागल्याने त्यांनी पुन्हा एकदा संजय गांधी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी कार्यालयातील कर्मचारी माधुरी पाटील यांनी आंदोलकांची अडचण समजून घेतली व लाभार्थ्यांची कागदपत्रे तपासून त्यांचा अहवाल लवकरच देण्याचे आश्वासन दिले. मात्र 15 जुलैपर्यंत प्रश्नांची सोडवणूक न झाल्यास संजय गांधी कार्यालयासमोरच धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेचे मार्गदर्शक सदा मलाबादे आणि महिला अध्यक्षा उषा माळी यांनी दिला. या आंदोलनात भरमा कांबळे, भाऊसाहेब कसबे, दादासू कांबळे यांच्यासह अनेक लाभार्थी सहभागी झाले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.